देगलूर पुलिस स्टेशन के इंस्पेक्टर संजय हबारे का तबादला हो गया है. इनकी जगह झुंजारे उनवा का तकर्रुर किया गया है. इंस्पेक्टर झुंजारे के चार्ज संभालने पर इन्हें मुबारकबादी देने का सिलसिला चल पड़ा है. देगलूर इलेक्ट्रॉनिक मीडिया के सदर और Meri Awaz News 24 live के देगलूर रिपोर्टर सैयद समी ने झुंजारे की गुलपोशी की और देगलूर में इनका इस्तकबाल किया.
शहरामध्ये देगलूर पोलीस स्टेशन येथे आपल्या आज देगलूर शहरामध्ये झुंजारे सर पोलीस निरीक्षक आज रुजू झाले आहेत आणि आपण पाहू शकता की आज संजय हेबारे सर निरीक्षक यांच्यानंतर आज झुंजारे साहेब आज लगेच आज त्यांनी आज देगलूर शहरामध्ये त्यांना पदभार सांभाळला आहेत. सर, देगलूर इलेक्ट्रॉनिक मीडियाकडून आपले हार्दिक स्वागत आहे.
Thank you.
काय सांगाल की देगलूर शहराच्या सर्व नागरिकांना आपण देगलूर शहरात आलेलो आहोत?
प्रथमतः प्राधान्य राहील आमचं कायदा सुव्यवस्था अबाधित राखणे, तसेच शहरामध्ये जे ट्रॅफिक किंवा अपघात होतात त्या अनुषंगाने नियम प्रत्येकाने पाळावे की जीवितहानी होणार नाही. तसे अवैध धंद्याबद्दल विशेषतः त्याच्यावर लक्ष राहील. येणाऱ्या आगामी निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने शिवजयंती, ज्या विविध जयंत्या होत आहेत त्यामध्ये सुद्धा सर्व समाजाने हिरिरीने सहभाग घ्यावा आणि माननीय सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत त्यानुसार वाद्य वगैरे वाजवावे. आणि प्राथमिकता राहील लहान मुलं जे मिसिंग होतात, तसेच वरिष्ठ आपले नागरिक असतात, मुलं, स्त्रिया यांच्यावरसुद्धा यांच्या म्हणजे जो त्यांना प्रोटेक्ट केलं पाहिजे की जेणेकरून काही घटना घडणार नाही, हे प्रायोरिटी राहील. आणि जे नागरिक आहेत त्यांनीसुद्धा निर्भयपणे आमच्या पुढं यावं आणि सांगावं की जे प्रॉब्लेम आहेत आम्ही आमच्या कायद्यात बसून सर्व सॉल्व करू. तसेच आमचे जे माननीय पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब हे सुद्धा फार दक्ष आहेत की त्यांचं पार सर्व जनतेवर तसेच पोलिसावर अधिकारावर सुद्धा लक्ष आहे आणि ते विशेषतः फार काळजी घेत आहेत की आपल्या तरी त्या म्हणजे इतर जिल्ह्यापेक्षा नांदेड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित आहे. त्या अनुषंगाने आम्ही कार्य करू आणि सर्व जनतेचे प्रश्न हे ज्या अडचणी आहेत त्या सॉल्व केल्या जातील.
जसं आपण पाहत होता की देगलूर शहरामध्ये पोलीस निरीक्षक झुंजारे सर आपल्या पदभार स्वीकारला आहेत आणि लगेचच देगलूर शहराच्या सुव्यवस्था कायदा राखण्यासाठी त्यांनी अत्यंत प्रयत्नशील राहील असे त्यांचं म्हणणं आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur.